नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मस्त झणझणीत अशी chicken curry बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आता आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका कढईमध्ये 1 चमचा धने, एक मसाला वेलची मी फोडून घेतली आहे, त्यामधील दाणे यामध्ये टाकायचे. 3 ते 4 लवंगा, 4 ते 5 मिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मसाला जिरे, 1 चमचा जावित्री, 2 दगडफूल, 1 चमचा तांदूळ, 1 छोटा दालचिनीचा तुकडा आणि 1 स्टार फुल यामध्ये टाकून सर्व जिन्नस मध्यम गॅसवर छान खरपूस रंगावर किंवा या मसाल्यांचा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले 1 ते 1.5 मिनिटे छान भाजून झाले आहेत, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. या कढईमध्ये आता 1 चमचा खसखस आणि 2 चमचे पांढरे तीळ टाकून मिनिटभर भाजून घेऊयात. खसखस आणि तीळ भाजून झाले आहेत, आता ते पण एका परातीमध्ये काढून घेऊयात. या कढईमध्ये आता 2 चमचे चण्याची डाळ टाकून मध्यम गॅसवर खरपूस रंगावर ही डाळ भाजून घेऊयात. डाळ छान खरपूस रंगावर भाजून झालेली आहे, आता ती पण एका परातीमध्ये काढून घेऊयात. आता गॅसवर एक मोठ्या आकाराचा कांदा त्याची वरची साल काढून त्याला एक उभी व एक आडवी काप देऊन गॅसवर असा छान काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा. मी video मध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. कांद्याला चमच्याने अशा पद्धतीने फिरवत सर्व बाजूंनी काळपट रंगावर कांदा छान भाजून घ्यायचा. कांदा असा भाजून घेतल्यामुळे आपल्या भाजीला कलर पण खूप सुरेख येतो आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. तुम्ही बघू शकता कांदा छान भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. आता गॅसच्या फ्लेमवरच एक मध्यम आकाराचा सुक्या खोबऱ्याचा तुकडा मी video मध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने भाजून घ्यायचा. खोबरं पण असं काळपट रंगावर भाजून घ्यायचं. खोबरं पण छान काळपट रंगावर भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊयात. आता गॅसच्या फ्लेमवरच एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या भाजून घेऊयात. मी video मध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. हिरवी मिरची आणि टोमॅटो छान भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले सर्व खडे मसाले, तांदूळ, चण्याची डाळ, खोबरं, खोबऱ्याचे सुरीने बारीक तुकडे करून घ्यायचे. हे सर्व जिन्नस पाणी न टाकताच मिक्सरला बारीकसर दळून घ्यायचेत.
मसाले छान बारीकसर दळून झालेले आहेत. यामध्ये आता अगदी पाव कप पाणी टाकून मिक्सरला छान बारीकसर दळून घेऊयात. मसाले छान बारीकसर दळून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच भांड्यात भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची व थोडी कोथिंबीर टाकून पाणी न टाकताच मिक्सरला छान बारीकसर दळून घेऊयात. कांदा टोमॅटो छान बारीकसर दळून झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घेतलेलं आहे. कुकरमध्ये आता 2 पळ्या तेल टाकूयात. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून कांदा छान तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा छान तांबूस रंगावर परतवून झालेला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद व 1 चमचा मीठ टाकून लो फ्लेमवर परतवून घेऊयात. परतवून झाल्यावर यामध्ये चिकन टाकूयात आणि लो टू मीडियम गॅसवर चिकन छान 3 ते 4 मिनिटे परतवून घेऊयात. आता 3 ते 4 मिनिटे चिकन छान परतवून झालेलं आहे आणि चिकनचं टेक्स्चर पण चेंज झालेलं आहे. असं चिकनचं टेक्स्चर चेंज होईपर्यंतच आपल्याला चिकन परतवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि कुकरवर झाकण ठेवायचं आणि त्या झाकणात 1 ते 2 ग्लास पाणी टाकायचं आणि त्या पाण्याला वाफ येईपर्यंत हे झाकण ह्या कुकरवर असंच राहू द्यायचं. तुम्ही बघू शकता या पाण्याला छान वाफ आलेली आहे आणि चिकनला पण पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम झालेलं ताटातलं पाणी या चिकनमध्ये ओतूयात आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स केल्यावर या चिकनमध्ये अशी पळी टाकूयात आणि कुकरवर झाकण ठेवून पुन्हा या ताटामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी टाकून घेऊयात. पळी अशी ठेवल्यामुळे चिकनचं पाणी वर येत नाही किंवा उतू जात नाही. या पाण्याला सुद्धा आता वाफ आलेली आहे. हे चिकन एकदा आता मिक्स करून घेऊयात. चिकन व्यवस्थित मिक्स केल्यावर एक चिकनचा पीस मी तोडून बघितला तर तुम्ही बघू शकता चिकन अजून पूर्णपणे शिजलेलं नाही आहे. तर पुन्हा यामध्ये अशी पळी ठेवून यावर झाकण ठेवून या ताटामध्ये पाणी टाकूयात आणि 2 ते 3 मिनिटे चिकन पुन्हा मध्यम गॅसवर शिजू देऊयात.
3 ते 4 मिनिटांनंतर पहा, चिकन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस आता बंद करूयात. कढईमध्ये आता 3 टेबलस्पून तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक तमालपत्र, 1 चमचा कस्तुरी मेथी हातावर अशी चोळून टाकायची आणि 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून लो फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे. लसूण अद्रकची पेस्ट व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये जे आपण खडे मसाले व खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ते यामध्ये टाकूयात आणि लो फ्लेमवर मिनिटभर परतवून घेऊयात. मिनिटभराने कांदा टोमॅटोचं वाटण यामध्ये टाकूयात आणि ह्या वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. ह्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता मसाले टाकूयात. मसाल्यांमध्ये आपल्याला घ्यायचा आहे 1 चमचा घरगुती लाल मिरची पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही 2 चमचे घरगुती लाल मिरची पावडर घेतलं तरीही चालेल. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. मीठ जरा बेतानेच टाकायचं, कारण आधी आपण चिकन उकडताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊयात. हे मसाले परतवत असताना यामध्ये एक पळीभर चिकनचा अळणी रस्सा टाकूयात आणि मसाला छान परतवून घेऊयात. हा अळणी रस्सा यामध्ये टाकल्यामुळे हा जो मसाला आहे तो करपणार नाही. हा मसाला परतवत असताना यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हा मसाला परतवून घेऊयात. ह्या सर्व मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मध्ये मध्ये एक एक पळी चिकनचा अळणी रस्सा व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हा पूर्ण मसाला व्यवस्थित परतवून घेऊयात. असं परतवत राहिल्यामुळे ह्या मसाल्याची चव खूप छान लागते आणि त्यामुळे आपली जी चिकन ग्रेव्ही आहे ती चवीला खूप अप्रतिम लागते. चिकन बनवित असताना हीच एक महत्त्वाची स्टेप आहे. मसाला जेवढा जास्त तुम्ही परतवून घ्याल तेवढी जास्त ह्या मसाल्याची चव आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरते आणि ह्या मसाल्याचा आपल्याला काही त्रास पण होत नाही. हा पूर्ण मसाला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
हा पूर्ण मसाला मी 7 ते 8 मिनिटे व्यवस्थित लो फ्लेमवर परतवून घेतला आहे. यावर आता झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम लोच राहू देऊयात. आता 2 मिनिटांनंतर झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतवून झालेला आहे. हा मसाला एकदा मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण जे चिकन उकडून घेतलेलं होतं ते चिकन यामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करूयात. चिकन व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये चिकनचा अळणी रस्सा टाकूयात आणि मिक्स करूयात. चिकन ज्या भांड्यात उकडून घेतलं होतं त्याच भांड्यात अर्धा ग्लास पाणी गरम करून मी यामध्ये टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून एकदा ह्या रस्स्याची चव पाहायची. जर मीठ कमी वाटत असेल तर यावेळेस तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकता. मी यामध्ये थोडं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून लो टू मीडियम फ्लेमवर ह्या चिकन ग्रेव्हीला 7 ते 8 मिनिटे छान दणदणीत उकडी काढून घ्यायची आहे. आता 7 ते 8 मिनिटांनंतर पहा, चिकन एकदम मस्त शिजलेला आहे आणि हा जो मसाला आहे तो या चिकनच्या पीसेसमध्ये मस्त मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता. आपल्या चिकनला एकदम मस्त रंग आलेला आहे. यावर आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि गॅस बंद करूयात. अतिशय चविष्ट असा झणझणीत gavran chicken rassa बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या ह्या पद्धतीने एकदा तरी अशी चिकन ग्रेव्ही बनवून पहा. तुम्हाला आणि घरातल्यांना सुद्धा खूप आवडेल. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.